सातपूर शहर भीम जन्मोत्सव समितीच्या वतीने सालाबादाप्रमाणे याही वर्षी सुद्धा महाराष्ट्राचे ख्यातनाम सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे आणि विशाल चव्हाण यांचा भीमगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच युवकांचे हृदयस्थान PL group संस्थापक अध्यक्ष समाजभूषण भूषणभाऊ लोंढे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा देखील बुधवारी सायंकाळी रोजी सिद्धार्थ चौक, स्वारबाबा नगर, सातपूर येथे आयोजित करण्यात आला होता. प्रथमतः बौद्ध धम्मगुरूंच्या प्रमुख उपस्थितीत वंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर PL group संस्थापक अध्यक्ष भूषणभाऊ लोंढे यांचे व्यासपीठावर आगमन होताच चाहत्यांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू झाला. लोंढे परिवाराच्या वतीने महिनाभर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन सातपूर शहरात करण्यात येत असते. याविषयी प्रकाश
तोही आपल्याला साजरा करतोय. हा पवित्र रमजान महिना आहे. आपण रोजेइफ्तारी जरी केली असेल तर त्या लोकांचा सुद्धा आपल्याला अल्लाह ताला त्यांना पण त्यांच्या कमाईला बरकत देव, ताकद देव, हिंमत देव. अशीच ताकद तुम्हाला मिळो, आम्हाला मिळो तुमच्या आशीर्वादावर. काल तिथी आणि तारखेप्रमाणे शिवजयंती आपण साजरी केली. एका बाजूला आंबेडकर जयंती महोत्सव साजरा होतोय, एका बाजूला मोहरम साजरा होतोय, एका बाजूला असं करीत असताना 14 एप्रिलला जाहीरपणे सांगतो, मिरवणुका बाजूला आपल्या सातत्य आहे, परंतु तुमची अपेक्षा होती की पहिली सुरुवात आपण साजन आणि विशाल भावने केली पाहिजे, ती केली. याच्यानंतरचा कार्यक्रम 14 तारखेला तुमच्या खुर्च्या अशा साबीत ठेवायच्या आहे, कारण शिंदेशाही बाणा आपण आयोजित केलाय. घोषित करायचं नव्हतं, पण शिंदेशाही बाणा पाहिजे ना तुम्हाला, पाहिजे ना? मग साजन बेंद्रे आणि विशाल नावाने वरती हात करून जोरदार टाळ्या करण्यावर स्वागत करा. धन्यवाद. आणि आता मात्र 10 मिनिटं वस्ती स्वारभानगरमध्ये मी सोडणार नाही, कारण 25 वर्ष तुम्ही आम्हाला त्याच ताकदीनं हिमतीनं कधी जनरल वार्डामध्ये, कधी प्रकाश लोंढेला आहे, काय तुझं चालू आहे, लय जेव्हा भावता तू सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. एकदा समाजाच्या नावाने जोरदार टाळ्या. वा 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 वा. 25 वर्ष आम्हाला जनरल वार्डामध्ये माझ्या सुनबाईचं तर तुम्हाला सांगतो, टॉपर आलेली आहे, इंजिनियर पदात टॉपर आली, वकिलीमध्ये टॉपर आली, परंतु पदर ढाळणार नाही, तर आम्हाला संस्कार परंपरा आहे म्हणते जी. त्या परंपरा टिकवण्यासाठी खरी तुमची ताकद आहे, तुमची हिंमत आहे. वादविवाद करता माझी, झगडे करता, मतभेद करता, झेंड्याचा वाद, पक्षाचा वाद करता, पण जेव्हा रमजान पवित्र महिना मी प्रामाणिक सांगतो, पण मात्र जेव्हा निवडणूक येते ना तेव्हा प्रकाश लोंढे नाही, लोंढे परिवाराचं काय चिन्ह आहे याच्यावरती.
आणि यासाठी आम्ही सांगितलं, ज्यांचा कोण ज्यांचा कोण हे बाबा हे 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 त्यांच्याकडून आपल्याला देणं आहे, त्यांचं ऋण फेडायचं आहे. नाना भाऊ नुसता दानशूर नको आहे मला. नवरात्र, शिवजयंती, आंबेडकर जयंती, गणपती उत्सव सहित मोहरम पासून, इफ्तार पार्टी पासून तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंती, गुढीपाडव्यापासून सर्व सण उत्सव आमच्या हिमतीवर, तुमच्या ताकदीवर आणि बिना पावती पक्ष आम्ही साजरे करतो. ही तुमची ताकद आहे, तुमची हिंमत आहे, तुमची बळ आहे. परत एकदा सांगतो की तुम्ही दिलेलं प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा आहे. आपल्याला कायदा सुव्यवस्था पाळायचा आहे. आपण आत्ताशी 10 वाजले, 5 ते 10 मिनिटं शासनाला, प्रशासनाला विनंती करणार आहे. छायाचित्रकार, पत्रकार, अधिकारी, पदाधिकारी आलेले सर्व जे आले त्यांचं स्वागत. प्रचंड गर्दी, जागा पुरत नाही, पुरणार नाही. कळत कळत कोणाचं नाव राहिलं असेल, मान सन्मान राहिला असेल, मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. कारण हा अभिष्टचिंतन सोहळा आहे. भूषण लोंढे, मी परत एकदा सांगतो, भूषण लोंढे असेल या महाराष्ट्राचा आपण, पण नानाभाऊ लोंढे कोण आहे माहिती आहे आणि प्रकाश लोंढे कोण आहे माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. जास्त बोललं पाहिजे का नाही? धमाल डान्स होणार आहे परत. माझ्या आई
एकचा मेन शॉट.
साळवे ये, साळवे ये. अरे महाराजला पाठव, साळवे या, साळव्यांना पाठव. अरे नको ना आता, अरे नको ना, अरे नको ना बोलू ना आता. समाला घ्या पुढे बाबा, समाधानला पुढे घे रे बाबा.
अभिनंदन. कृपया पत्रकार आणि प्रमुख अतिथी मित्र कृपया भंतेच्या व्यतिरिक्त थांबून अशी आग्रहाची विनंती. हे कलाकार अतिशय ताकदीने हिमतीनं, मला माहिती आहे तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचं जेवणाची व्यवस्था आपल्याला केली आहे. जिथं शक्य असेल ते आपल्याला प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा वाढवायचाच आहे. आपण सुद्धा आलात, आपण सुद्धा काहींना कोणी आले नाही अडचण होते. आणि या सर्व कार्यक्रमाला वरती तुमच्यासाठी आमचे धम्मगुरू असलेच पाहिजे ही माझी अपेक्षा असते. आणि मी धम्मगुरूंना विनंती करेन की तुमचा सन्मान त्याच ताकदीने असो आणि इथूनच आशीर्वाद देतील. एकच मिनिटात तिघाही जण आशीर्वाद देतील.
सभेन्तियो विभजन्तु सब्बरोगो विनस्सतु माते भवन्त्वन्तरायो सुखी दीर्घायुको भव भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानु धम्मानुसंघानुभावेन सदा सुते भवन्तु ते। साधु साधु साधु।
बसलेले सुद्धा सर्व सन्मानित लोक आहेत. आपण लीडर आहात, आपण कार्यकर्ते आहात असं समजण्यापेक्षा आम्ही परिवाराचे सदस्य आहोत असं समजून वागणूक. भारतजी आणि कृष्णा अतिशय वेळेवर आले, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, आभार.
खास फरमाईश म्हणून.
त्यापैकी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय सुधाकरजी बडगुजर, एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. इथे दुसरे शिलेदार सन्माननीय शिंदे साहेब, तिकडे मुख्यमंत्री शिंदे, इथे शिंदे साहेब, यांचं एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. दुसरे सर्वात महत्वाचे दाते साहेब, दाते यांचं जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. तिसरे नगरसेवक सन्माननीय दोंदे यांचं एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. तिसरे सर्वात महत्वाचे शिलेदार आमचे संतोष भाऊ गायकवाड, एकदा यांचं जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. आणि खाली बसलेल्या माझ्या नगरसेविका, 8 ते 10 नगरसेविका माझ्या वाघिणी, दुर्भाग्याने आचारसंहिता असल्यामुळे मी तुम्हाला संधी देऊ शकत नाही भाऊ. आपण संविधान पाळणारे लोक आहे, दाखवू धोबी पछाड काय काय असते ते, कशाला काय म्हणतात ते. सर्वांचं कैलास भाऊ आलेलं आहे, सर्वांचा
तो कोई कहे शाहरुख,
मधून जाण्याला सर्वांना मार्ग आहे. कृपया
कोई कहे मैं ऐश्वर्या की जान हूँ, कोई कहे सलमान तो कोई कहे शाहरुख, कोई कहे मैं ऐश्वर्या की जान हूँ,
कोई फरमाईश आहे खास भूषण भाऊंना ऐकवायचं म्हणून.
शर्माए
खाली बसलेले सुद्धा सर्व सन्मानित लोक आहेत. आपण लीडर आहात, आपण कार्यकर्ते आहात असं समजण्यापेक्षा आम्ही परिवाराचे सदस्य आहोत असं समजून वागणूक. भारती आणि कृष्णा अतिशय वेळेवर आले, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, आभार.
मान्यवरांच्या या ठिकाणी सर्व स्तरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कामगार क्षेत्रातील मान्यवर मोठ्या बहुसंख्येने, त्याचबरोबर सातपूर शहरातील सर्व सन्माननीय माता भगिनी, बंधू आणि भगिनींचे या ठिकाणी PL group.
मला माहिती आहे तुम्ही खूप प्रेम आहे आमच्यावर, कायम राहू द्या, खूप प्रेम आहे. म्हणजे गौतम नगरवाले, कमळेवाडीवाले.
ही उजाला कर डाला है.
या सातपूर जनतेतून आता साऱ्यांच्या आलंय. या सातपूर जनतेतून आता साऱ्यांच्या आलंय. काय आलंय जनतेच्या मनात? काय आहे जनतेच्या मनात? काय नाही दुसरा नेता कोण.
बुकेवर बुके घेऊन आलाय, धिंगाणा उठलाय पोरात. बुकेवर बुके घेऊन आलाय, धिंगाणा उठलाय पोरात. बुकेवर बुके घेऊन आल्यात, धिंगाणा उठलाय पोरात.
आणि भूषण भाऊचा बड्डे झालाय जोरात जोरात. भूषण भाऊचा बड्डे झालाय जोरात. भूषण भाऊचा बर्थडे झालाय जोरात. समाज को तूने रास्ता दिखाया, पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया. पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया, पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया.
त्यांच्या समवेत टेबल की यांच्या स्वागत.
समाज को उन्होंने रास्ता दिखाया, समाज को उन्होंने रास्ता दिखाया,
सन्माननीय नगरसेवक आमचे पुतणे दोंदे हेही उपस्थित झाले, त्यांच्या मनापासून अभिनंदन.
समाज को उन्होंने रास्ता दिखाया. पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया,
पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया, पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया. अरे कौन तेरे गाँव मैं थोड़ा चलाऊं, कौन तेरे गाँव मैं थोड़ा चलाऊं.
2G 3G असो, नाही तर असू द्या 5G, अहो नाही तर असू द्या 5G, अहो आयडिया असो, एअरटेल असो, नाहीतर असू द्या नेटवर्क 5Gचा, नाहीतर असू द्या नेटवर्क 5Gचा. लई सगळ्यात मोठा नेटवर्क भूषण 5Gचा.
दरम्यान PL group.